जय श्रीराम मित्रांनो. तर आज आपल्याला काम होतं ते ज्वारीच्या पेंड्या पावसामुळे भिजल्या होत्या ना, त्याला बुरशी चढत होती. मग ते पेंड्या पातळ करायच्या होत्या. मग मी सकाळी उठल्या उठल्या करायला लागलो की पेंड्या पातळ करता करता मला असं डोक्यात आलं की आजकाल पोरी पहिल्यांदा नोकरी आहे का विचारतात, नोकरी म्हणल्यावर शेती आहे का विचारतात, आणि शेती असेल तर त्या शेतात बंगला आहे का मोठं, मग त्या शेती असेल तर शेतात काम कोण करणार? म्हणून आजकालची मुलं शेती करतच नाही आणि शहरामध्ये जाऊन कोणतं तरी छोटं मोठं जॉब करतात, कोण इंजिनियर, कोण डॉक्टर. अरे त्यांना कोण सांगेल शेती करण्याची जी मजा आहे ना, ती मजा कोणत्याच गोष्टीत भेटत नाही. कारण गावाकडचं हवामान, तेथील फळभाज्या एकदम ताज्या ताज्या भेटत ना, आपलं शरीर पण तंदुरुस्त राहतो. असा विचार करत करतच होतो तोपर्यंत एक 4-5 पेंड्या राहिल्या होत्या. तोवर हे संपले होते बाकीचे, आणि त्या घरापाशी 5-10 पेंड्या होत्या. ते उरकून मला जायचं होतं गावात, कारण आज महात्मा बसवेश्वर यांची जयंती होती ना, म्हणून. आणि अक्षय तृतीया पण असते. उन्हात काम करावं म्हणलं तर असं नको वाटतंय, म्हणून ऊन व्हायच्या आधीच आपल्या शेतातले कामे सगळं उरकून घ्यायचं. चला मग फ्रेश होऊन गावात जाऊया. गावात जायला जरा उशीरच झालता मला, म्हणून प्रतिमा पूजन वगैरे झाली होती. मग मी डायरेक्ट महाराजांचे आशीर्वाद घेतले.